नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता आमचं पाण्याचं काय आम्ही निवांतच भरतो, आता नाही काय टेन्शन घेत मोटर आणल्यापासून. मग चिवडे बघा आपली की कपडे वाळा टाका, म्हणजे वाळ्याच म्हणते, मला टाकते. म्हणजे मग मी जे दीदी बनवते पाव पोहे वगैरे काय हे होत नाही, मला पित्त पकडते ती, त्यामुळे तिला म्हटलं गरम कर पाव, खाऊया सगळं, आणि चांगलं बी लागते ती. तर बघा, याला पाव बिव चारला आहे मस्तपैकी, आरामशीर झोपलाय बघा कसा. आणि लय दमवतो आम्हाला सकाळ सकाळी, तोंडावर येणार, केस वाढणार, चावणार काय, आणि आम्हाला उठवणार आणि तो झोपणार, असा करतो. तर त्याला आम्ही लय दमवलं उशीर. तर कसा झोपतो, कसा बी झोपतो कसा. आण ना चाय प्या. चाय आता हिनं बनवलाय. म्हणलं ती एक एक काम आमच्याकडे वाटून असते ती, तिने एक केलं तर मी दुसरं करणार, ती तिसरं करणार, म्हणून तर काम राहिलं होतं असं असतं. घरी नसलं तर मी करतेच सगळी कामं. तर आण बाया नाश्ता. काल अंडा पाव केलेला, काय सांगू तुम्हाला, शूट करायला बी टाईम नाही. सारखी ती मॅडम यायला लागलेली, चला चला. काल हे आलेले, कोण ग तिथे खासदार आलेले, मी बी विसरले. खासदार आलेले आमच्या एरियामध्ये. जरा आमचा प्रॉब्लेम आहे पाण्याचा, बाथरूमचा. तुम्हाला सांगते, कशाचा कशाचा नाही प्रॉब्लेम. तुमच्या बघितलं पाणी बी एवढं फार छाताडा एवढं भरतं, किती त्रास आहे आम्हाला. तेच घाण पाणी येतं बाथरूमचं, कशाचं काय सांगू तुम्हाला. तर बघू आता ती लोकं काय करतात काय नाही. तर पाणी नाही तर एक लाईन देणार आहे आम्हाला महाराष्ट्रनगरवरून बोलले ती. ती बी झाली तरी लई भारी होईल आम्हाला. एक हां बोलले, आता बघू काय करते. बाथरूमचं बी चाललंय, बाथरूम एकच आहे, शौचालय ते बी इकडे आहे आणि तिकडं आहे ना ती बावडी साईडला आहे. काय काय पोरं आजारी पडते ती, तिकडं काही जागा चांगली नाही म्हणून आणि जात नाही ती पोरी आजकालच्या, ते शौचालयामध्ये शौचालयात जाते. तर हाही एक रोडला बाथरूम, ते तरी चालू करून दिलं व्यवस्थित तरी रात्री 12च्या नंतर कुणाला आली लाईट बीट लावून दिली आतमध्ये तर होऊन जाईल. तर बघू काय म्हणते ते पुढं, अजून त्यांचा काय विचार असेल तर. ते झालं, लय दमली माहिती आहे का काल दिवसभर.
हे नाही येत.
ते ठेवून देतो त्या. तर बघा, या सर्वांनी चाय प्यायला. दीदीच्या चायमध्ये कधी साखरच नसते आमच्याकडे.
जोरात.
एवढा डबा भरून साखर आहे, अजूनही साखर टाकत नाही. चला, या सर्वांनी चाय प्यायला. बघा, चिवडी बसली आहे, आमचं खातो है ना.
कपडे धुतीया. आता मोटरने काय आवाज येणार आहे?
तर बघा, आता भात लावलाय, बाहेर जायचं आहे, उशीर व्हायला लागले, 1:30 एकच वाजले. तर बघा, चटणी बनवली आहे, बसलो आहे. काव्याने गाडी घेतली, एवढं बघतात पोरी, एवढं गाडी घेतली मग. बघा मस्ती कसं करतो.
सकाळी मी नाश्ता केलाय, चहा आणि
सकाळी गेलाय ना.
मोठे नाटक कर रहा आता पाणी भरते आजी, आता पाणी भरायला लागेल मला परत.
अगं जेवून या. तर या सर्वांनी जेवायला बघा, भात बनवला, खिचडी भात, टमाट्याची चटणी, तिकट तिकट लय भारी लागते. पुढे का त्याची मस्ती चालली. तर बघा आता आम्ही चाललो बाहेर, तिचं क्लासचं करायचं आहे ना म्हणून चालली आहे. तशी चेंबूरला जाणार ना, हे पाणी घ्यायचं आहे बॉटल.
अभिषेक वरडायला लागले.
हे 10 वाली बॉटल दे ना.
एक दो पानी, दो मारीगोल्ड दे जल्दी.
हे परी, 10 वाली बॉटल है.
जल्दी दे, मेरे बाबू को लेके गया हो.
10 की वाली दे. बघा आता आम्ही आलो नेरूळला, क्लास शोधतोय. तर बघा आता आम्ही आलो इथं नेरूळला, तिचं क्लासचं काम करायचं आहे ना म्हणून 10वीचं. तर सर येणार आहेत, बघूया आता आपण बोलूया. बघा भेटून बसलोय आता दोघी, कंटाळा आलाच, फिरण्याचा दिवस जातो माझा सर्व.
आज दिलं तिला काम.
बघा ट्रेनमध्ये काय अवतार झाला, चढायला येत नाही का उतरायला येत नाही. आली चेंबूरला, तिला सोडलं मानपूरला. तर तिथनं कपडे वगैरे बघायचे ती चप्पल वगैरे म्हणून आली इकडं. हळूहळू तयारी करायची आहे. पिना बघा गाळ्यामध्ये रात्री लावलेल्या तशा ठेवल्या. चला जाऊ पडायला जायचं मार्केटमध्ये. तर बघा इथं कपडे बघतोय आम्ही.
हा मॅडम.
राहिलेली आहे. ते बघा अजून इथं वन पीस बघायला चाललोय आम्ही. भेटतो का चेंबूरला आहे आम्ही.
एक तो ड्रेस महंगा दिए वो मेरे को चिल्ला रहे.
ते बर्गर घेतोय बघा पोरींना.
कौन सा एक दुकान है, बहुत फेमस है, बोलता है उसका बर्गर बहुत टेस्टी होता है.
तर बघा आता झाले शॉप वगैरे. तर बघा आता लिफ्ट आली वरती जाते, आता ट्रेन आली का बघूया, म्हणजे जाऊ आता घरी आपण. अवतार तर कसं झालं, गर्दी बघा किती ट्रेनला आज, उशीर झाला आहे ना खूप. तर बघा हा, तर बघा आता सीट भेटली आहे बसायला. तर गर्दी भरपूर बघा पूर्ण.
केस तर बघा कशी उभी राहिले सगळे.
महिलांकरता विशेष
काय अवतार झालाय माझा.
प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आने वाली लोकल 6 बजे.
दिदीनं बर्गर आणला येताना, तर या सर्वांनी खायला. आता काय करू, मी तर कधी खाल्ला नाही म्हणून मी आणलाय, साधावाला आणलाय,
जीवनायकं
आलू टिकीवाला.
पुण्याहं दीर्घमायुरस्तु. तेराय प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
बनवत बसली आहे. दिदीनं कालवण टाकलंय, तो कसा कसं खेळतोय ते.
हैया, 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 हैया.
हे तांगडी का पकडली ना लागे त्याचा.
तुला ना, तुला ना. यो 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 माझी बाबडी, यो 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 यो. चावायला येतो. हवा हवा. हट. हा भरवतोय. भरवतोय.
तडकवायचा त्याला लय. त्यांनी जेवायला बघा, आता जेवायला बसतोय.
फुल झाला.
तर बघा हा कसा मस्ती करतोय. अय गाप गा, त्याला दमू नको. तो चाकू बघ, त्याला लागल बघ. तिकडे घे.
त्याला
या मटकी बनवली बघा, आधी तिने स्वयंपाक केला. तर बघा जेवण वगैरे सगळं झालं. आता पुरी गेल्यावर झोपायला, आम्ही बी झोपतो इथे. तर गुड नाईट सर्वांना. उद्या मी जे सामान घेतले ना ते उद्या धावणार आहे. आज काय धावायला टाईम नाही भेटला, मनी बनवत होती म्हणून. तो उद्या अजून आणणार आहे ना, उद्या दावेल मग सर्व काय असेल ते. तर गुड नाईट सर्वांना.